आज आपण एक मोटिवेशनल कथा बघणार आहोत, डॉक्टर A P J Abdul Kalam यांची संघर्षातून यशापर्यंत. एका मच्छीमाराचा मुलगा जो बनला मिसाईल मॅन. तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम या छोट्या गावात एका गरीब कुटुंबात अब्दुल कलाम यांचा जन्म झाला. त्यांचे वडील बोट चालवायचे आणि आई घर सांभाळायची. घरची आर्थिक परिस्थिती अतिशय कठीण होती, पण कलाम यांचे स्वप्न मात्र खूप मोठे होते. लहानपणापासूनच त्यांना अभ्यासाची खूप आवड होती. घरची परिस्थिती बेताची असूनही त्यांनी कधीच हार मानली नाही. ते सकाळी वर्तमानपत्रे वाटायचे आणि नंतर शाळेत जायचे. म्हणजे घरच्या खर्चालाही मदत आणि शिक्षणालाही महत्त्व. एके दिवशी त्यांच्या शिक्षकांनी त्यांना आकाशात उडणारे पक्षी दाखवत म्हटले, जर तू मेहनत केलीस तर एक दिवस माणसांनाही आकाशात उडताना पाहशील. ही गोष्ट अब्दुल कलाम यांच्या मनात कायमची कोरली गेली. ते पुढे विज्ञानात उच्च शिक्षण घेऊन इस्रोमध्ये वैज्ञानिक झाले. त्यांनी भारताचे पहिले उपग्रह प्रक्षेपण यान एस एल व्ही थ्री तयार केले आणि पुढे जाऊन भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले गेले. त्यांच्या कष्ट, साधेपणा आणि देशभक्तीमुळे ते पुढे भारताचे राष्ट्रपती सुद्धा झाले. अब्दुल कलाम यांची कहाणी आपल्याला शिकवते की स्वप्न ती नसतात जी आपण झोपेत पाहतो. स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपू देत नाहीत. जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही अडचण मोठी नसते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.